लासलगाव बाजार समितीत लाल कांद्याचे आगमन. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन लाल कांद्याची आवक सुरू झाली असून या नवीन लाल कांद्याला किमान 400, कमाल 901 तर सरासरी 800 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. केंद्र सरकारने नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून खरेदी केलेला उन्हाळ कांदा शहरी भागांमध्ये विक्रीसाठी उपलब्ध झाल्याने कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळाली. मागील महिन्यात सरासरी 1800 रुपये प्रत्येक क्विंटलने विक्री झालेला उन्हाळ कांदा सध्या 1100 रुपये प्रति क्विंटलने विक्री होत आहे. मिळणाऱ्या दरातून उत्पादन खर्चही सुटत नसल्याने शेतकरी वर्गाचे आर्थिक बजेट कोलमडले आहे. या हंगामात कांद्याचे बंपर उत्पादन झाल्याने त्या तुलनेत कांद्याचा निकस कमी प्रमाणात होत आहे. कांदा निर्यातीमध्ये अनेक अडथळे येत असल्याने मागणीच्या तुलनेत पुरवठा अधिक होत आहे. त्यामुळे नाफेड, NCCFने खरेदी केलेला कांदा किरकोळ बाजारामध्ये विक्रीसाठी येत असल्याने कांदा दरात सातत्याने घसरण होत आहे. त्यात आता नवीन कांद्याची आवकही सुरू झाल्याने बाजारभाव स्थिर राहतील अशी शक्यता फार कमी असल्याचे जाणकार सांगत आहेत. दरवर्षी दसरा सणानंतर खऱ्या अर्थाने नवीन लाल कांदा हा बाजारात विक्रीत येण्यास सुरुवात होते. मात्र यंदा पावसाचं आगमन लवकर झाल्यामुळे लाल कांदा 15 ते 20 दिवस आधीच दाखल झाला. वेळेआधीच कांदा विक्रीस आल्याने कांद्याला काय बाजारभाव मिळतो हे पाहण्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी केली होती. शनिवारी बाजार समितीत अंदाजे 42 क्विंटल आवक होऊन कमीत कमी 400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त 901 रुपये प्रति क्विंटल तर सरासरी 800 रुपये प्रति क्विंटल होते. शनिवारी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 397 वाहनातून 5840 क्विंटल उन्हाळ कांदा आवक होऊन किमान 500 तर कमाल 1600 रुपये तर सरासरी 1151 रुपये प्रति क्विंटल दर मिळाले. Kanda Nagari news साठी आसिफ पठाणसह ऋषिकेश जोशी, लासलगाव.